हा बाप्पा आहे महाराष्ट्राचे लाडके भाऊजी अभिनेते आदेश बांदेकरांचा. नुकतंच त्यांच्या घरच्या बाप्पाचं विसर्जन झालंय. घरच्या घरी अगदी अनोख्या पद्धतीने बांदेकरांच्या बाप्पाचं विसर्जन करण्यात आलं. आदेश बांदेकर यांच्या घरी थाटामाटात बाप्पाचं आगमन झालं होतं. आदेश बांदेकरांच्या घरी परंपरेनुसार बाप्पा विराजमान होता. गणेशोत्सवात बांदेकरांचं संपूर्ण कुटुंब येत धमाल आणि मजा मस्ती करतात. असाच घरच्या गणपती बाप्पाची आरती करतानाचा एक व्हिडिओ आदेश यांनी त्यांच्या सोशल मीडियावर शेअर केलाय. या व्हिडिओत आदेश बांदेकर आणि त्यांचे वडील शामलवर्णा ही आरती मोठ्या उत्साहात म्हणताना दिसून येतात. हा व्हिडिओ शेअर करत आदेश बांदेकरांनी कॅप्शनमध्ये शामलवर्णा ही आरती सुरू झाली की वडिलांमध्ये वेगळीच ऊर्जा संचारते असं कॅप्शन दिले. पहा बांदेकर बाप लेकाचा हा व्हिडिओ. आदेश बांदेकर यांच्या घरी परंपरेनुसार बाप्पा विराजमान होतात. आदेश बांदेकर यांच्या गणरायाला शंभरहून अधिक वर्षांची परंपरा आहे. यंदाच्या वर्षी त्यांनी त्यांच्या बाप्पाचं अनोख्या पद्धतीत आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीने विसर्जन केलं.
तर मग तुम्हाला बांदेकर बाप लेकाचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याशिवाय मनोरंजन क्षेत्रातील अशाच नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आमच्या लोकमत फिल्मी यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजलाही लाईक करा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.